विविध पदांसाठी ठाणे ग्रामीण पोलीस भरती प्रक्रिया ही येत्या 19 जूनपासून सुरू होणार असून 119 पदांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. यामध्ये 7019 उमेदवारांचे अर्ज आत्तापर्यंत प्राप्त झाले असून यामध्ये 1015 महिलांचे अर्ज आहेत, तर पुरुषांचे 6004 असे अर्ज प्राप्त झाले आहेत. 19 जूनपासून मुंब्रा येथील मौलाना अबुल कलाम आझाद स्टेडियम येथे ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. या संदर्भात आज ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली आहे. तसेच जे उमेदवार येतील त्यांची गैरसोय होणार नाही याची संपूर्ण काळजी यंदा पोलीस प्रशासनाने घेतली असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या भरती प्रक्रियेमध्ये शारीरिक चाचणी पार पडणार आहे. सध्या पावसाचे दिवस आहेत. 100 मीटरचा जो ट्रॅक आहे त्या ठिकाणी पूर्णपणे वॉटरप्रूफिंग करण्यात येणार आहे. जे उमेदवार मध्यरात्री येतील किंवा पहाटे येतील त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात येणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. तसेच उमेदवारांच्या आरोग्याची काळजी लक्षात घेता या ठिकाणी ॲम्ब्युलन्स देखील ठेवण्यात येणार आहे. तसेच कोणत्या उमेदवाराला काही शंका असतील तर तातडीने त्या शंकांचं निरसन करण्यात येणार असल्याची माहिती देखील त्यांनी पत्रकार परिषदेअंतर्गत दिली आहे.
ठाणे ग्रामीण पोलीस भरती च्या अनुषंगानं ही प्रेस कॉन्फरन्स आहे. ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये एकंदरीत 119 पदांची ही पोलीस भरती आहे. त्यामध्ये 7019 उमेदवारांचे अर्ज प्राप्त आहेत. त्यामध्ये एकूण 1015 महिलांचे अर्ज प्राप्त आहेत. त्या अनुषंगानं ही भरती जी आहे ती 19 जून पासून सुरुवात करण्यात येणार आहे आणि ती 1 जुलैपर्यंत ही फिजिकल एक्झामिनेशनची भरती चालेल. ह्याच्यामध्ये जे आहे ते उमेदवार जे या ठिकाणी येणार आहेत त्यांच्यासाठी ही जी परीक्षा आहे ही फिजिकल एक्झामिनेशन जी आहे ती शारीरिक चाचणी ही मुंब्रा या ठिकाणी मौलाना अबुल कलाम आझाद स्टेडियम जे आहे TMC Thane municipal कॉर्पोरेशनचं त्या ठिकाणी ही आयोजित करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी सिंथेटिक ट्रॅक आहे, त्याच्यामुळे पावसाचा ट्रॅकवरती परिणाम होऊन विद्यार्थ्यांना उमेदवारांना त्रास होणार नाही ह्या अनुषंगाने त्या ठिकाणी ते नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये आम्ही उमेदवार जे येणार आहेत त्यासाठी 100 मीटरचा जो ट्रॅक आहे त्या ट्रॅकवरती पण आम्ही चिखल पडून हो पावसाने चिखल होऊ नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी पूर्ण वॉटरप्रूफिंग आम्ही त्याचं करत आहोत. त्याचबरोबर उमेदवार जर समजा मध्यरात्री आले किंवा पहाटे आले तर उमेदवारांना त्या ठिकाणी आतमध्ये आपण त्या ठिकाणी टेंट टाकून त्या ठिकाणी त्यांना बसण्याची राहण्याची त्या ठिकाणी आपण व्यवस्था करत आहोत. त्या ठिकाणी जे आहे ते उमेदवारांना कुठलीही अडचण होऊ नये, जर समजा कुठल्या मेडिकल फॅसिलिटीज असेल तर आपण ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी ठेवत आहोत आणि अशा प्रकारच्या सर्व सुविधा ज्या आहेत त्या उमेदवारांना आपण देत आहोत. त्याचबरोबर उमेदवारांनी जर समजा दोन वेगवेगळ्या पदांकरिता जर काही अर्ज केले असतील, वेगळ्या युनिटला सुद्धा केले असतील आणि त्यांची त्या ठिकाणी फिजिकल एक्झामिनेशन झाली असेल तर त्यांना पुन्हा आपण 4 दिवसानंतर आपण आपल्या ठिकाणची त्यांना तारीख देणार आहोत. म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचं शारीरिक त्रास कुठलाही होऊ नये अशा प्रकारचं आपण या ठिकाणी नियोजन करत आहोत.